शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहापूर तालुक्याच्या वतीने आरोग्य पंधरवडा उत्साहात साजरा होत आहे. या उपक्रमाची सुरुवात जिल्हा परिषद गट शिरोळ येथून झाली असून डोळखांब, सो त्यानंतर आज किन्हवली येथे मोफत आरोग्य शिबिर होत आहे. या आरोग्य शिबिरात रुग्णांची सर्व प्रकारची आरोग्य तपासणी केली जाते. गोळ्या औषधांचं वाटप देखील या शिबिरात केलं जातं. डोळे तपासणी, चष्मे वाटप हा देखील या शिबिराचा महत्त्वाचा भाग आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेला मूलमंत्र ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, त्या मंत्राप्रमाणेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहापूर तालुका आपलं कार्य करताना दिसत आहे. तालुका प्रमुख बाळा धानके यांच्या संकल्पनेतून हे मोफत आरोग्य शिबिर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये होत आहे. या आरोग्य शिबिराचं व्यवस्थापन जिल्हा सहसचिव डॉक्टर अजित पोद्दार करत आहेत. क्रिस्टल केअर हॉस्पिटलचे या शिबिरास महत्त्वाचे योगदान आहे. या मोफत आरोग्य शिबिरांना प्रत्येक जिल्हा परिषद गटात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यानंतर जिल्हा परिषद गट नटगाव, वासिन, आवाळे, चेरपोली येथे होणार आहेत.